अनोळखी इसमांनी केली भरदिवसा घाटंजी स्टेट बँक परिसरातून 1 लाखाची चोरी. नगर परिषद सीसीटीव्हीच्या माध्यमातून चोर कॅमेऱ्यात कैद. काही तासातच घाटंजी पोलिसांनी सतर्कता दाखवत आवळल्या चोरांच्या मुसक्या. घाटंजी येथील स्टेट बँक इंडियाच्या परिसरात सौ साधना किशोर ठावरी, वय 40, ही राहणार पांढुर्णा बु येथील महिला बचत गटाचे कामासाठी घाटंजी स्टेट बँकेत दुपारी 3च्या सुमारा आली असता बँकेच्या बाहेरील असलेल्या ग्राहक सेवा केंद्र समोर सदर महिला तिच्या जवळील पैशाची थैली घेऊन लाईन लावून उभ्या असताना त्या गर्दीचा फायदा घेऊन महिलेवर पाळत ठेवून असलेल्या चार अनोळखी चोरांनी सदर महिलेच्या मागे पुढे करत महिलेच्या हातातील पिशवीला त्यांचे जवळ असलेल्या ब्लेडचा कट मारून पिशवीमध्ये असलेल्या 2,20,000 रुपयांपैकी 1 लाख रुपये नगदी रक्कम मोठ्या शिताफीने चोरून नेले. मात्र ही घटना काही काळानंतर सदर महिलेच्या लक्षात येताच तिने घाटंजी पोलीस स्टेशन गाठ आपबीती सांगत फिर्याद नोंदवली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत घाटंजी येथील आत्ताच रुजू झालेले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक केशव ठाकरे साहेब यांनी लगेच स्टेट बँक परिसरात सहकारी सह हजर होत पाहणी केली. मात्र आरोपी सुगावा लागत नव्हता. तेव्हा घाटंजी नगर परिषदनी लावलेल्या शहरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली असता यात चार संशयित व्यक्ती पिशवीची पैसे चोरतानाच्या हालचाल दिसून आल्या. तसे आरोपी सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाले. या आधारावर घाटंजी पोलीस निरीक्षक केशव ठाकरे व पोलीस टीमने शोधमोहीम वेग दिला. तपास चक्र वेगात फिरवल्या जाऊन हे चोरटे खापरीकडे गेल्याचा सुगावा लागला. तेथील शोध घेताना चोरटे परत पांढरकवडा जाण्याचे निष्पन्न झाले. या दिशेने घाटंजी पोलीस स्टेशनचे एक पथक पांढरकवडा येथे रवाना झाले. शोधमोहीम घेताना चोरटे आरोपी विक्की अवजा काळे, वय 20 वर्ष, अश्विन जैन्या काळे, वय 27 वर्ष, भगीरथ जैन्या काळे, वय 29 वर्ष, तिघेही राहणार कोंबळी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर व मारुती बापूराव धोत्रे, वय 40 वर्ष, राहणार वसारी, दापुरी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम ह्यांना पांढरकवडा येथून एका लॉजमधून ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले. आरोपीवर गुन्हा नोंदवण्यात आला असून अवघ्या काही तासात ठाणेदार ठाकरे साहेब आणि घाटंजी पोलिसांनी चोरट्यांच्या मुसक्या आवळल्याने या यशस्वी कामगिरीमुळे घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व कर्तव्यदक्ष सर्व पोलीस कर्मचारी वर्गाचे घाटंजी करातून कौतुक होत आहे.
या चोरीचा छडा लावण्यात नगर परिषद घाटंजीच्या लावलेल्या शहरातील सीसीटीव्हीचाही यामध्ये मोलाचा उपयोग झाला आहे. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.
स्टेट बँक येथे एक पांढुर्णा येथील महिला बँकेत पैसा काढण्यासाठी आलेली होती, साधना कोठारी का काही. त्यांनी काल पैसे काढले 2 लाख रुपये आणि त्यांना काहीतरी बाहेर सेतूमध्ये गेल्यावर त्यांना कळलं की त्यांच्या बॅगमधले 1 लाख रुपये चोरीला गेले आणि काहीकच तासात पोलिसांनी त्याचा छडा लावून त्यांनी फिर्याद द्यायला. तसंच काही तासातच तुम्ही छडा लावून आरोपी डिटेन केले, याबद्दल आपली प्रतिक्रिया सांगा सर.
काल सौ साधना ठावरी, वय 40 वर्ष, राहणार पांढुर्णा, पोलीस ठाणे घाटंजी, या स्टेट बँकेत गेल्या. स्टेट बँकेतून 2,20,000 रुपये काढून ग्राहक सेवा केंद्रात गेल्या. ग्राहक सेवा केंद्र हे स्टेट बँकेच्या अगदी समोर आहे आणि ग्राहक सेवा केंद्रात त्या पैसे भरण्यासाठी लाईनमध्ये उभे असताना
हां सर.
चार चोरट्यांनी त्यांच्या बॅगला ब्लेडचा कट मारला आणि त्यामधून 1 लाख रुपये चोरून नेले.
हां सर.
त्यानंतर ही तक्रार प्राप्त झाल्यावर CCTV कॅमेऱ्याच्या आधारे आम्ही आरोपींचा शोध सुरू केला. आरोपी हे बस स्थानकावरून एका प्रवासी वाहनाने पांढरकवडा येथे गेल्याची माहिती मिळाली.
हां सर.
मग पांढरकवड्याला पोहोचून अधिक तपास केला आणि तेथे असलेल्या आमच्या बातमीदारांच्या आधारे आम्ही एका लॉजवर, ज्या ठिकाणी आरोपी मुक्कामास थांबलेले होते, त्या लॉजवरून आरोपींना ताब्यात घेऊन हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे.
हां सर.
या आरोपींकडून गुन्ह्यात गेलेला संपूर्ण 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त या आरोपींनी आर्णी, महागाव, पुसद, वाशिम जिल्ह्यातले मानोरा, मालेगाव, वाशिम आणि अनसिंग या ठिकाणी सुद्धा चोऱ्या केल्याची कबुली दिलेली आहे. त्या संबंधाने अधिक तपास सुरू आहे.
अच्छा सर, आणि हे प्रॉपर चोर कुठले आहेत?
हे एकूण चौघे जण आहेत आणि यापैकी तिघे जण जे आहेत ते कर्जत तालुक्यातले, अहमदनगर जिल्ह्यातले आहे आणि एक जण जो आहे तो पोलीस ठाणे शिरपूर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील आहे.
अच्छा सर, हे आपल्या घाटंजी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री केशव ठाकरे साहेब आत्ताच रुजू झालेले आणि जसे रुजू झाले एक महिन्याच्या अंतरावर ही मोठी चोरी घाटंजीत झाली आणि काही अवघ्या तासातच यांनी गुन्हा डिटेन करून म्हणजे सर्वाकडं यांचे कौतुक होत आहे. आणि जे आरोपी यांनी डिटेन केले इतक्या लवकर केले का आत्तापर्यंत घाटंजीत इतक्या फास्टमध्ये चोरी कोणती डिटेन झाली नाही आहे. त्याबद्दल सर तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.